नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण कंबाईन परीक्षेसाठी संभाव्य प्रश्नांची जी मालिका पाहतोय यातलंच आज आपल्याला भूगोल विषयामधली सह नवी मालिका पाहायची आहे. नववा चॅप्टर आपल्याला पाहायचा आहे, ज्याच्यामध्ये असणार आहेत वने व प्राणी संपदा, त्याचप्रमाणे पर्यटन आणि दळणवळण. मित्रांनो, हा आपल्या संभाव्य प्रश्नपत्रिकांच्या मालिकांमधला नववा पेपर असणार आहे किंवा नववा ही मालिका असणार आहे. यामध्ये हे सगळे विषय आपण बघणार आहोत. यातील वीस प्रश्न संभाव्य पाहणार आहोत. सुरुवात करूया. वन हक्क अधिनियम दोन हजार सहा याबाबत योग्य विधान ओळखा. महापालिका क्षेत्रांना लागू नाही, राष्ट्रीय उद्यान, अभयारण्य व व्याघ्र प्रकल्पांना लागू आहे. वनगावांचे महसुली गावात रूपांतर करण्याची तरतूद या कायद्यामध्ये आहे. आपल्याला विचारलेले या कायद्याबाबतचे योग्य विधान. हा जो कायदा आपल्याकडे केला गेलेला आहे त्या कायद्याबाबत योग्य विधान नेमके कोणते कोणते आहेत हे आपल्याला याच्यामध्ये विचारलेलं आहे. मग लक्षात घ्या मित्रांनो, सगळ्यात पहिला मुद्दा काय सांगितलेला आहे तर बाबा रे हा कायदा महापालिका क्षेत्रांना लागू नाही. तर लक्षात घ्या, हे विधान पूर्णपणे चुकीचे आहे, कारण हा महानगरपालिकांना लागू आहे हे लक्षात घ्या, लागू आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे लागू नाही ही जी काही गोष्ट आहे ही गोष्ट याच्यामध्ये पूर्णपणे चुकीची असलेली आपल्याला पाहायला मिळते. राष्ट्रीय उद्यान, अभयारण्य व व्याघ्र प्रकल्प राष्ट्रीय उद्यान, अभयारण्य व व्याघ्र प्रकल्प यांना हा कायदा लागू आहे, तर यस हे बरोबर आहे. वनगावांचे महसुली गावात रूपांतर करण्याची तरतूद देखील या कायद्यात आहे, तर अगदी बरोबर आहे. त्यामुळे लक्षात घ्या, आपल्याला विचारलेलं योग्य विधान हे दोन्ही विधानं बरोबर आहेत, याचा अर्थ उत्तर असणार आहे ब आणि क. ब आणि क म्हणजेच काय, तर पर्याय क्रमांक दोन हे याचं परफेक्ट उत्तर असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे या ठिकाणी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, ब आणि क. त्यानंतर राष्ट्रीय वनधोरण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचं उद्दिष्ट. भारत सरकारच्या माध्यमातून जे राष्ट्रीय वनधोरण मांडलं गेलेलं होतं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला, या धोरणामध्ये भारत सरकारने कोणकोणत्या गोष्टी अधिसूचित केलेल्या होत्या त्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी तीन विधानं दिलेली आहेत. तेहतीस टक्के भौगोलिक क्षेत्र वनांखाली आणणे, पूर व दुष्काळाचे प्रमाण कमी करणे, वृक्ष लागवडीस प्रोत्साहन देण्यासाठी लोक चळवळ उभी करणे. आता लक्षात घ्या, राष्ट्रीय वनधोरण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी यानुसार काय सांगितलेलं आहे की भौगोलिक क्षेत्र वनांखाली आणायचं किती टक्के, तर तेहतीस टक्के. आपल्याला प्रत्येकालाच माहिती आहे की पर्यावरणाच्या संरक्षणासाठी पर्यावरणाच्या संरक्षणासाठी त्याचबरोबर मानवी जीवनासाठी देखील अतिशय उत्तम अशा प्रकारचे हवा हे आवश्यक असते आणि याच हवेला उत्तम पद्धतीने मेंटेन करण्यासाठी आपल्याकडे तेहतीस टक्के वनांचं प्रमाण असणं आवश्यक आहे. हे या वनधोरणानुसार आपण काय केलेलं होतं तर उद्दिष्ट स्वीकारलेलं होतं. त्यानंतर पूर आणि दुष्काळाचे प्रमाण कमी करणे हे देखील मित्रांनो यामध्ये आपण काय केलेलं होतं तर उद्दिष्ट स्वीकारलेलं होतं. वृक्ष लागवडीस प्रोत्साहन देण्यासाठी लोक चळवळ काय करायची तर लोक चळवळ उभी करायची, हे देखील यामध्ये आपण काय केलेलं होतं मित्रांनो तर स्वीकारलेलं होतं. त्यामुळे लक्षात घ्या या ठिकाणी उत्तर काय असणार आहे, अरे या ठिकाणी उत्तर काय असणार आहे पर्याय क्रमांक चार अ ब क, म्हणजेच या ठिकाणी तीनही पर्याय काय आहेत तर बरोबर असलेले आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा आहे मित्रांनो दोन विधानं दिलेली आहेत. अभयारण्यामध्ये राष्ट्रीय उद्यानांपेक्षा जास्त प्रमाणात संरक्षण मिळते आणि राष्ट्रीय उद्यानामध्ये विशिष्ट प्रजातींसाठी संरक्षण दिले जाते. आता लक्षात घ्या काय सांगितलेलं आहे, अभयारण्यामध्ये राष्ट्रीय उद्यानांपेक्षा जास्त प्रमाणात संरक्षण मिळते. मुळात अभयारण्य याचा जर उच्चार आपण केला तर अभय, अभय असलेलं अरण्य म्हणजे ज्या अरण्यामध्ये पूर्णपणे अभय आहे, पूर्णपणे तुम्हाला भीती नाहीये, संरक्षण दिलेलं आहे, अशा प्रकारचं जे अरण्य आहे त्याला आपण अभयारण्य म्हणतो. आणि त्यामुळे त्या अभयारण्यामध्ये राष्ट्रीय उद्यानापेक्षा जास्त संरक्षण असतं आणि राष्ट्रीय उद्यानामध्ये विशिष्ट प्रजातींसाठी संरक्षण दिलेलं असतं असं आपल्याला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो हे पूर्णपणे चुकीचं आहे, कारण राष्ट्रीय उद्यानामध्ये विशिष्ट प्रजातींसाठी न देता आपल्याकडे अभयारण्य जे आहेत या अभयारण्यामध्ये आपण काय केलेलं असतं मित्रांनो तर अभयारण्यामध्ये आपण विशिष्ट प्रजातींना काय केलेलं असतं तर संरक्षण दिलेलं असतं. तसं राष्ट्रीय उद्यानामध्ये सगळ्या प्रकारच्या प्रजाती एकत्रितरित्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे या ठिकाणी जर आपण बघितलं तर ब हे चुकीचं आहे, त्यामुळे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक किती तर पर्याय क्रमांक <clears throat> चार अ ब चुकीचं. उष्णकटिबंधीय रेन फॉरेस्टची वैशिष्ट्ये खालीलपैकी कोणती? मग बघा झाडांचा अभाव, कमी उत्पादन क्षमता, कमाल जैवविविधता, किमान जैवविविधता. मित्रांनो आपल्याला विचारलेले उष्णकटिबंधीय रेन फॉरेस्ट. लक्षात घ्या असं रेन फॉरेस्ट म्हणजे अशा पद्धतीचं फॉरेस्ट की ज्या ठिकाणी आपल्याला सदाहरित वने ही पाहायला मिळतात, त्या ठिकाणी वर्षभर पाऊस पडत असतो आणि त्यामुळे वने ही नेहमी हिरवीगार असतात. त्याचप्रमाणे पाण्याचं मुबलक प्रमाण, परंतु उष्णकटिबंधातला एरिया अशा ठिकाणी हे फॉरेस्ट. मग या फॉरेस्टमध्ये काय बाबा तर झाडांचा अभाव, या ठिकाणी कमी उत्पादन क्षमता, कमी सॉरी कमाल जैवविविधता आणि किमान जैवविविधता. आपल्याला विचारलं याचं खास वैशिष्ट्य काय, तर मित्रांनो याचं खास वैशिष्ट्य असतं ते म्हणजे कमाल जैवविविधता. अशा रेन फॉरेस्टमध्ये जैवविविधतेचं प्रमाण खूप जास्त असतं. जसं की आपल्याकडे कास पठार आहे किंवा जसं की आपल्याकडे चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे, ज्यामध्ये जैवविविधतेचं प्रमाण हे सर्वात जास्त आहे की जे रेन फॉरेस्ट आहे, उष्णकटिबंधीय रेन फॉरेस्ट. त्यामुळे या ठिकाणी उत्तर असणार आहे फक्त क, म्हणजेच पर्याय क्रमांक किती तर पर्याय क्रमांक तीन.
राज्यात वनांचा वाटा वाढण्यामागे खालीलपैकी कोणते कारण आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. मागच्या काही वर्षांचा जर विचार आपण केला तर राज्यामध्ये नक्कीच वनांचं प्रमाण हे वाढत गेलेलं आहे. मग वनांचं हे वाढलेलं जे प्रमाण आहे ते कशामुळे वाढलेलं आहे, काय कारण आहेत, तर यासाठी मित्रांनो लक्षात घ्या, वनांचं जे प्रमाण वाढतंय याच्यामध्ये प्रमुख कारण कोणते, तर वनीकरणाचे व्यापक आणि कार्यक्षम प्रयत्न, सामुदायिक वन जमिनीमध्ये वाढ, वनवाढीसाठी वाटप केलेल्या अधिसूचित क्षेत्रांमध्ये वाढ आणि वनक्षेत्रांच्या व्यवस्थापनात लोकांचा उत्तम सहभाग. आता लक्षात घ्या, वनीकरणाचे व्यापक व कार्यक्षम प्रयत्न असू शकतात, सामुदायिक वन जमिनीमध्ये वाढ असू शकतं, वनवाढीसाठी वाटप केलेल्या अधिसूचित क्षेत्रात वाढ असू शकतं आणि वनक्षेत्राच्या व्यवस्थापनात लोकांचा उत्तम सहभाग हेही असू शकतं. पण आता मुद्दा असा आहे की चारपैकी कुठला तरी एक पर्याय की जो पर्याय सगळ्यात जास्त परफेक्ट असेल तो आपल्याला लिहायचा आहे. मग लक्षात घ्या, वनवाढीसाठी वाटप केलेला अधिसूचित क्षेत्रात वाढ हे उत्तर या ठिकाणी परफेक्ट असणार आहे. अशा प्रकारचे प्रश्न नक्कीच येऊ शकतात की ज्याच्यामध्ये चारही बरोबर वाटतात, पण चारही बरोबर वाटत असले तरी देखील एक कोणते तरी असतो की जो एकदम परफेक्ट असतो, ज्या ठिकाणी तुम्हाला मार्क मिळणार आहेत. मग अशा वेळेला तो शोधणं हे तुमचं लॉजिक डेव्हलप करून, लॉजिक डेव्हलप करण्याचं जे कसब आहे त्याचा वापर करून तुम्हाला हे करणं गरजेचं आहे आणि ते त्या ठिकाणी पडताळणी होत असते. सो लक्षात घ्या, पुढचा प्रश्न पर्याय उत्तर उत्तर असणारे पर्याय क्रमांक तीन. पुढचा उत्तर आहे, सॉरी प्रश्न आहे, the great Indian bustard अभयारण्य राज्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मित्रांनो हा एक थोड्याशा वेगळ्या पद्धतीने विचारलेला प्रश्न आहे, the great Indian bustard. आता मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याकडे एक असं अभयारण्य आहे की जे अभयारण्य एका विशिष्ट पक्षासाठी आहे, ज्या पक्षाला आपण the great Indian bustard असं म्हणतो. आता लक्षात घ्या, the great Indian bustard असं आपण कुठल्या पक्षाला म्हणतो, तर त्या पक्षाचं नाव आहे माळढोक. माळढोक पक्षी म्हणजेच the great Indian bustard म्हणजेच आपल्याला विचारलेले की माळढोक अभयारण्य कुठं आहे, तर लक्षात घ्या सोलापूर, अहिल्यानगर, बीड आणि PUNE. त्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट माहिती पाहिजे की आपल्याकडे माळढोक अभयारण्य हे सोलापूरमध्ये आहे. सोलापूर प्लस अहिल्यानगर या दोन भागांमध्ये एकत्रितरित्या असणारं हे अभयारण्य म्हणजे उत्तर असणार आहे अ आणि ब, म्हणजेच पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, वनसंवर्धनासाठी खालीलपैकी कोणती पावले उचलणे आवश्यक आहे? झाडे तोडण्यास बंदी, वणव्यांवर प्रतिबंध, नापीक जमिनींवर वृक्षारोपण, अभयारण्य आणि राष्ट्रीय उद्यान तयार करणे. तर मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याकडे वनांचं प्रमाण वाढवणं ही काळाची गरज आहे आणि मग ती जर काळाची गरज असेल तर आपल्याला नेमकं यापैकी काय काय करणं गरजेचं आहे. तर झाडे तोडण्यास बंदी अगदी बरोबर आहे. झाडे तोडण्यास जर बंदी घातली तरच वनांचं जे आच्छादन आहे ते अबाधित राखणार आहे.
वणव्यांवर प्रतिबंध, वणव्यांवर जे नैसर्गिकरित्या वन वणवे लागतात याच्यावरती काही ना काहीतरी प्रतिबंधात्मक उपाययोजना निर्माण करणं, जेणेकरून जे आहे ते अबाधित राखण्याचा प्रयत्न या माध्यमातून होऊ शकतो. नापीक जमिनीवर वृक्षारोपण, ज्यामुळे वनांचं क्षेत्र वाढण्यास मदत होणार आहे, आणि अभयारण्य आणि राष्ट्रीय उद्यान तयार करणे, ज्यामुळे विशिष्ट एरियाला संरक्षण मिळणार आहे. मग या चारही प्रकारच्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर नक्कीच वनसंवर्धनासाठी तो एक महत्त्वाचा मुद्दा असेल. म्हणजेच उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक काय चार, अ ब क आणि ड. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा, राज्यात साग आणि साल व शिसव सॉरी राज्यामध्ये साग, साल आणि शिसम या प्रजातींसाठी कोणत्या वनस्पतींचे वर्चस्व आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. बघा या ज्या काही प्रजाती आहेत या कोणत्या प्रकारच्या वनांमध्ये सापडतात असं आपल्याला विचारलेलं आहे. साग, साल आणि शिसम. यात आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट साग आणि साल हे माहीत असतं. साग आणि साल म्हणजे सागवान. हे जे सागवान वन आहे हे सगळ्यात जास्त कशात सापडतं? उष्णकटिबंधीय काटेरी वन आणि झुडपे वन यात सापडतं का? उष्णकटिबंधीय पानझडी वने, कांदळ वने आणि उष्णकटिबंधीय सदाहरित वने. तर मित्रांनो शंभर टक्के आपल्याला माहिती आहे की सदाहरित वनांमध्ये कुठल्याही प्रकारे सागवान हे कमी प्रमाणात सापडतं, कांदळ वनामध्ये हे बिलकुल सापडत नाही, काटेरी वनात देखील हे कमी प्रमाणात सापडतं, पण सर्वात जास्त प्रमाणात सापडतं ते उष्णकटिबंधीय पानझडी वनामध्ये. त्यामुळे साग, साल, शिसम या प्रजाती कोणत्या प्रकारच्या वनांमध्ये सापडतात तर त्या उष्णकटिबंधीय पानझडी वनांमध्ये सापडतात. उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. राज्यात खारफुटीची वने कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये मोठ्या प्रमाणात सापडतात असं आपल्याला विचारलेलं आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्य, या महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला विचारलेले खारफुटीची वने. आता खारफुटीची वने ही नेमकी कुठे सापडतात तर मित्रांनो खारफुटीची वनं ही नेहमी खाडी क्षेत्रामध्ये सापडतात. ओके, सो महाराष्ट्राचा विचार केला तर खाडी क्षेत्रामध्ये ही वने आहेत आणि खाडी क्षेत्र हे पूर्णपणे कुठे सापडतं आपल्याला तर कोकण किनारपट्टीवरती. मग जर कोकण किनारपट्टीवरती हे सापडत असेल तर सिंपल आहे, या ठिकाणी उत्तर असणार आहे काय तर कोकण प्रशासकीय विभाग, म्हणजेच उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ, फक्त एक. त्यानंतर पुढचं जे आहे ते राज्यात खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान एकापेक्षा जास्त राज्यामध्ये वसलेले आहेत. लक्षात घ्या, आपण संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर या महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे एकूण सहा राष्ट्रीय उद्यानं आहेत. ओके, एकूण काय आहेत मित्रांनो, सहा राष्ट्रीय उद्यानं. आता हे जे सहा राष्ट्रीय उद्यान आहेत यापैकी एक जे आहे ते आपल्याला या भागात पाहायला मिळतं, ज्याचं नाव आहे चांदोली. ओके, त्यानंतर दुसरं जे राष्ट्रीय उद्यान आहे ते आपल्याला या भागात पाहायला मिळतं, ज्याचं नाव आहे बोरिवली. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतं चंद्रपूरमध्ये असणारं, ते चंद्रपूरमधलं कुठलं तर चंद्रपूरमधलं ताडोबा.
ताडोबा. ओके, त्यानंतर मित्रांनो आपल्याला गोंदियामध्ये पाहायला मिळतं नवेगाव. ओके, अमरावतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं मेळघाट. त्याचप्रमाणे या भागात नागपूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतं काय, तर नागपूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतं मित्रांनो पेंच. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा अशा राज्यामध्ये एकूण किती सहा राष्ट्रीय उद्यान आहेत. यापैकी जर आपण पेंच राष्ट्रीय उद्यान बघितलं तर हे पेंच राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्र आणि एम पी या भागामध्ये वसलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यामुळे राज्यात असं कोणतं राष्ट्रीय उद्यान आहे की जे एकापेक्षा जास्त राज्यात वसलेलं आहे, तर ते पेंच आहे. उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर देशाच्या एकूण वनक्षेत्रांपैकी राज्यात सात टक्के वनक्षेत्र आहे आणि देशात महाराष्ट्राच्या वनक्षेत्रांमध्ये चौथा क्रमांक लागतो. आता मित्रांनो या ठिकाणी दोन्ही विधानं काय आहेत तर बरोबर आहेत, त्यामुळे अ ब योग्य आहे. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असणार आहे. राज्यामध्ये घाटमाथ्यावर खालीलपैकी कोणत्या प्रकारची वने सापडतात असं आपल्याला विचारलेलं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घाट माथा म्हणजे काय, तर आपल्याकडे जो कोकण आहे त्या सॉरी आपल्याकडे जो सह्याद्री आहे या सह्याद्रीच्या वरील भागात, ओके, सह्याद्रीच्या काय वरील भागात किंवा असं आपण म्हणूया उंचीवरील भागामध्ये, उंचीवरील भागात असणारा सपाट प्रदेश, असणारा काय सपाट प्रदेश, यालाच आपण काय म्हणतो मित्रांनो घाट माथा. या घाटमाथ्यामध्ये आपल्याला सापडतात काय काय, तर आपल्याला सापडतात माथेरान, आपल्याला सापडतं पाचगणी, आपल्याला सापडतं महाबळेश्वर, महाबळेश्वर. ओके, तर या पद्धतीने हे जे काही एरिया आहेत या एरियामध्ये कुठल्या प्रकारचं वन सापडतं, तर लक्षात घ्या हा अतिशय उंचावरचा सपाट प्रदेश आहे आणि अशा अतिशय उंचावरच्या सपाट प्रदेशामध्ये सदाहरित वने तर नाही, उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी संबंधच नाही, शुष्क पानझडी बिलकुलच नाही, मग सापडतात काय उपोष्ण कटिबंधीय सदाहरित वने. म्हणजेच उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, फक्त ड. त्यानंतर वनांच्या प्रमाणामध्ये प्रमाणावर परिणाम करणारे घटक खालीलपैकी कोणते? आता वनांचं जे प्रमाण आहे हे प्रमाण जर आपण विचारात घेतलं तर हे प्रमाण काही भागामध्ये कसं असतं, काही भागामध्ये वन हे घनदाट असतात, घनदाट असतात, तर काही भागामध्ये वन हे विरळ स्वरूपाचे असतात. मग घनदाट किंवा विरळ यानुसार जर विचार करायला गेलो आपण तर हे प्रमाण कशावर अवलंबून आहे, तिथली भूरचना, तिथलं पर्जन्य, तिथलं हवामान, तिथली नदी प्रणाली. तर मित्रांनो या प्रत्येक घडामोडींवरती, या प्रत्येक घटकांवरती त्या ठिकाणी असणारं वनांचं प्रमाण हे अवलंबून आहे. जर भूरचना ही उंच सखल असेल, पर्वतीय प्रदेशांचा एरिया असेल तर नक्कीच वनांचं प्रमाण जास्त असतं. पर्जन्य जास्त असेल तर वनांचं प्रमाण जास्त आहे. हवामान जर समजा त्या ठिकाणी सम असेल तर वनांचं प्रमाण जास्त आहे आणि नदी प्रणाली मोठ्या प्रमाणात असेल तरी देखील वनांचं प्रमाण कसं आहे जास्त. त्यामुळे या ठिकाणी अ ब क ड पर्याय क्रमांक चार हे बरोबर असणार आहे. योग्य विधान ओळखा. राज्यात सहा राष्ट्रीय उद्यान आहेत, राज्यात एक सागरी राष्ट्रीय उद्यान आहे, राज्यात एक आंतरराज्य राष्ट्रीय उद्यान आहे, लायन सफारी बोरिवली राष्ट्रीय उद्यानाबाबत उद्यानामध्ये आहे. आपल्याला राष्ट्रीय उद्यान जे आहेत राज्यातले त्याच्याबाबत विचारलेले विधान आहेत. लक्षात घ्या, सहा राष्ट्रीय उद्यान राज्यामध्ये आहेत, बरोबर आहे, आपण आत्ताच बघितलं. एक राष्ट्रीय उद्यान आपल्याकडे आहे पण ते सागरी स्वरूपाचं आहे, अगदी बरोबर आहे. हे ऍक्च्युअल या राष्ट्रीय उद्यानामध्ये येत नाही पण याला आपण सागरी राष्ट्रीय उद्यान म्हणतो, ते म्हणजे मालवण, ओके, सिंधुदुर्गामध्ये. त्याचप्रमाणे एक आंतरराज्य राष्ट्रीय उद्यान ते आपण आत्ताच बघितलं पेंच, आणि लायन सफारी ही आपल्याला कुठे सापडते तर बोरिवली राष्ट्रीय उद्यानामध्ये. त्यामुळे हे चारही विधानं बरोबर आहेत. अ ब क ड पर्याय क्रमांक चार हे या ठिकाणी बरोबर असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पुढे आहे, राज्यामध्ये सहा राष्ट्रीय उद्यान आहेत आणि राज्यामध्ये सहा व्याघ्र प्रकल्प आहेत. तर मित्रांनो, जे सहा राष्ट्रीय उद्यान आहेत तेच सहा व्याघ्र प्रकल्प आहेत का, किंवा सहा वेगळे व्याघ्र प्रकल्प आहेत, सहा राष्ट्रीय उद्यानं वेगळे आहेत? तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याकडे काही राष्ट्रीय उद्यानं उद्यानं यांनाच आपण व्याघ्र प्रकल्प असं देखील म्हणतो. उदाहरण जर घ्यायचं म्हणलं तर मेळघाट, चांदोली, ताडोबा, ओके, असे काही राष्ट्रीय उद्यानं की जे राष्ट्रीय उद्यानं पण आहेत आणि व्याघ्र प्रकल्प देखील आहे. त्यामुळे जर आपण या ठिकाणी बघितलं तर उत्तर असणार आहे काय मित्रांनो, तर पर्याय क्रमांक तीन अ ब योग्य. म्हणजेच आपल्याकडे जेवढ्या प्रमाणात राष्ट्रीय उद्यान आहेत तेवढ्याच प्रमाणात काय आहेत व्याघ्र प्रकल्प, पण काही सेम आहेत काही वेगळे असलेले आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळतात. राष्ट्रीय उद्यानाबाबत योग्य विधान ओळखा. गुगामल सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान, नाशिक तसेच छत्रपती संभाजीनगर विभागात एकही राष्ट्रीय उद्यान नाहीये, एकापेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये असणारे राष्ट्रीय उद्यान चांदोली. तर मित्रांनो लक्षात घ्या, गुगामल अमरावतीमध्ये असणारं मेळघाट गुगामल सर्वात मोठं राष्ट्रीय उद्यान आहे, बरोबर आहे का? तर अगदी बरोबर आहे, याचं क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे. आपण जर नाशिक विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभागाचा विचार केला तर या प्रशासकीय विभागामध्ये एकही राष्ट्रीय उद्यान नाहीये, अगदी बरोबर आहे. आणि एकापेक्षा जास्त असणारे राष्ट्रीय उद्यान हे चांदोली किती जिल्ह्यांमध्ये आहे? तर हे साधारणपणे सात चार जिल्हे, त्यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, त्याचप्रमाणे मित्रांनो काय तर रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये असणारे हे काय आहे मित्रांनो, तर चार सॉरी चार जिल्हे आणि त्यामध्ये असणारे एक राष्ट्रीय उद्यान, नाव काय तर चांदोली राष्ट्रीय उद्यान. त्यामुळे या ठिकाणी देखील काय आपल्याला विचारलेले तर योग्य विधान म्हणजेच या ठिकाणी देखील पर्याय क्रमांक चार हे बरोबर असणार आहे. अ ब क चारही तीनही विधान बरोबर. राज्यात गडचिरोलीमध्ये सर्वाधिक वनांचं प्रमाण आहे आणि राज्यामध्ये गडचिरोलीमध्ये आदिवासी जमातींची संख्या सर्वाधिक आहे.
विधान अ ब बरोबर विधान ब हे अ चं योग्य स्पष्टीकरण, विधान अ ब बरोबर विधान अ हे ब चं योग्य स्पष्टीकरण, अ फक्त बरोबर ब चूक, ब बरोबर अ चूक. आता लक्षात घ्या मित्रांनो, दोन विधानं दिलेली आहेत, या दोन पैकी सांगितलेलं आहे की राज्यात गडचिरोलीमध्ये वनांचं प्रमाण सर्वात जास्त आहे, बरोबर आहे का? तर येस, अगदी बरोबर आहे. आणि दुसरं विधान दिलेलं आहे की गडचिरोलीमध्ये आदिवासी जमातींचं प्रमाण देखील जास्त आहे. तर मित्रांनो हे विधान चुकीचं आहे, कारण आदिवासींचं सगळ्यात जास्त प्रमाण राज्यामध्ये कुठं आहे तर ते आपल्याला पाहायला मिळतं नंदुरबारमध्ये. ओके, त्यामुळे या ठिकाणी नंदुरबार हे आपल्याला बरोबर असलेलं पाहायला मिळतं. त्यामुळे उत्तर काय असणार आहे की फक्त अ बरोबर आहे, ब चूक, म्हणजेच उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक किती तर तीन. म्हणजे लक्षात घ्या, आपल्याला अनेकदा सवय झालेली असते की असा प्रश्न आला की एकतर एक किंवा दोन हेच उत्तर बरोबर असणार आहेत, तीन आणि चारचा विचार घ्यायचाच नाहीये. पण असं बिलकुल नाहीये, कधी कधी तीन आणि चार मधलं सुद्धा उत्तर असू शकतं. त्यामुळं विधान व्यवस्थित वाचा आणि त्याप्रमाणे उत्तर द्या. खालील विधानांवरून पर्याय ओळखा. अभयारण्य सांगलीमध्ये आहे, हरणांसाठी राखीव आहे, मानवनिर्मित अभयारण्य आहे आणि स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशीला झालेली आहे. चार विधानं दिलेली आहेत आणि या चार विधानांवरून नेमकं कोणतं अभयारण्य असू शकतं तर लक्षात घ्या, ते सांगलीमध्ये आहे. मग चांदोली, टिपेश्वर, सागरेश्वर आणि नवेगाव यामध्ये जर विचार करायला गेलो आपण तर चांदोली आणि सागरेश्वर हे दोनच आहेत की जे या भागात आहेत. टिपेश्वर यवतमाळमध्ये आहे, नवेगाव आपल्याला माहितीच आहे भंडाऱ्यामध्ये आहे. त्यामुळे लक्षात गोंदियामध्ये आहे, अं, नाही हा येस भंडारा. सो चांदोली आणि सागरेश्वर या दोन भागांचा विचार करता हे आता राष्ट्रीय उद्यान आहे आणि सागरेश्वर मात्र अजूनही अभयारण्य. त्यामुळे लक्षात घ्या, हे सांगलीत आहे, हे हरणांसाठी राखीव आहे, त्याचप्रमाणे हे मानवनिर्मित असणारं पहिलं राष्ट्र अभयारण्य आहे आणि याची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशीला राज्यामध्ये केलेली आपल्याला पाहायला मिळते. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर मित्रांनो पुढचा प्रश्न, राज्यात खालीलपैकी कोणते अभयारण्य पक्षी अभयारण्य म्हणून ओळखले जाते? आपल्याला माहिती आहे की अभयारण्य म्हणजे एखाद्या विशिष्ट प्राण्याला, पक्षीला अभय दिलेलं असतं. मात्र काही अभयारण्य आहेत ज्या ठिकाणी फक्त आणि फक्त पक्ष्यांनाच अभय दिलेलं आहे. मग असे कोणते? नरनाळा, नांदूर मधमेश्वर, मायणी आणि ताम्हिणी. तर मित्रांनो हे चारही अभयारण्य आहेत की जे पूर्णपणे पक्षी अभयारण्य म्हणून ओळखले जातात. जसं की नरनाळा आपल्याकडे आहे, नांदूर मधमेश्वर आहे, मायणी आहे आणि नुकतंच झालेलं ताम्हिणी आहे. उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक किती तर चार. पुढे आहे मित्रांनो, राज्यात सर्वाधिक उंचीवर उपोष्ण कटिबंधीय सदाहरित वने आढळतात आणि राज्यात सर्वात कमी उंचीवर कांदळ वने आढळतात. तर आपण मगाशीच बघितलं की घाट माथा जो आहे, या घाट माथा परिसरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहिला पाहायला मिळतात उपोष्ण वन.
उपोष्ण वन. आणि त्याचप्रमाणे आपण हेही पाहिलं की जे खाडीचं क्षेत्र आहे त्या खाडीमध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं मोठ्या प्रमाणामध्ये कांदळवन. आणि त्यामुळे राज्यामध्ये सर्वाधिक उंचीचा प्रदेश म्हणजे घाटमाथा, त्यावर उपोष्ण, आणि सर्वात कमी उंचीचा म्हणजे खाडी, त्यावरती कांदळवन. जे दोन्ही विधानं बरोबर आहेत याचा अर्थ उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन अ ब योग्य. सो मित्रांनो, या पद्धतीने आपण या ठिकाणी काय केलेलं आहे तर आपला हा जो काही नववा सेट आहे संभाव्य प्रश्नांचा तो पाहिलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.